मित्रांनो, महाराष्ट्रभरातून संशोधक विद्यार्थी पुण्यामध्ये गुडलक चौक या ठिकाणी आलेले आहेत आणि इथे ते उपोषण करत आहेत. सारथी, बार्टी, महाज्योती, आरटी आणि अमृत या संस्थाची फेलोशिपची जाहिरात अद्याप आलेली नाहीये. चोवीस आणि पंचवीस या दोन वर्षाची जाहिरात आली नाही आणि बार्टीची तेवीसची देखील जी जाहिरात जी आहे ती आलेली नाही. या जाहिराती तात्काळ काढा आणि उच्च शिक्षणावर खर्च वाढवा. तसेच जाहिरात काढल्यानंतर सगळी प्रक्रिया एका महिन्यात पूर्ण करून मुलांना अवॉर्ड लेटर तात्काळ द्या, अशी मागणी घेऊन सगळे संशोधक विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यापीठामध्ये, कृषी विद्यापीठ असतील, तांत्रिक विद्यापीठ असतील किंवा जे ह्युमॅनिटीज, सायन्स आणि कॉमर्स शिकवण्यासाठीचे जे विद्यापीठ आहे, त्या फॅकल्टीचे देखील विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी दिसतील. आपण पाहू शकता की विद्यार्थी कसे इथे पावसामध्ये इथे छत्र्या घेऊन उभा आहेत. अतिशय मुसळधार असा पाऊस इथे सुरू आहे पुण्यामध्ये आणि अशामध्ये विद्यार्थ्यांनी पूर्ण हिमतीनं ते आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. जोपर्यंत जाहिरात येत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम ठेवण्याचा त्यांचा निर्धार आहे. तरी शासनानं तात्काळ जाहिरात काढावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही सगळे संशोधक विद्यार्थी करत आहोत. धन्यवाद.